लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर धरणालगत गंगापुरे गाव येथे गेल्या 14 दिवसांपासून सुरू असलेल्या गाळ उपसा मोहिमेमुळे गंगापूर धरणाचं तब्बल 2,15,88,000 लिटरनं पाणी क्षमता वाढलेली आहे. आतापर्यंत 1750 हायवा ट्रक आणि 199 ट्रॅक्टरच्या माध्यमातून तब्बल 21,623 क्युबिक मीटर गाळाचा उपसा करण्यात आलेला आहे. पुढील 15 जूनपर्यंत ही मोहीम राबवली जाणार आहे. जलसमृद्ध नाशिक अभियानाअंतर्गत भारतीय जैन संघटना, नाशिक मानव सेवा फाउंडेशन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थांच्या पाठबळाच्या आधारे ही मोहीम राबवली जात असून 14व्या दिवशी 162 हायवा ट्रक आणि 8 ट्रॅक्टर माती काढण्यात आलेली आहे. जवळपास 1998 क्युबिक मीटर गाळाचा 14व्या दिवशी उपसा करण्यात आला. धरणातून काढलेला गाळ आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मोफत दिला जात असून यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होतीये. दरम्यान या मोहिमेसाठी शहरातील सर्व प्रमुख संस्था, संघटना आणि फाउंडेशननं पुढाकार घेतलेला असून त्यासाठी आर्थिक सहाय्य देखील देण्यात आलेलं आहे. ही मोहीम नाशिक जिल्ह्यातील अन्य धरण, तलाव, गाव, तळे येथे देखील राबवली जाणार आहे. जूनपर्यंत ही मोहीम राबवली जाणार असल्यानं मोठ्या प्रमाणात धरणाची पाणी क्षमता आता वाढण्यास मदत होणार आहे. दरम्यान ही मोहीम नाशिककरांसाठी असल्यानं नाशिककरांनी देखील यात सहभागी होण्याची गरज आहे. या मोहिमेसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक पाठबळ लागणार असल्यानं प्रत्येक नाशिककरांनी शक्य होईल तितक्या प्रमाणात आर्थिक मदत करावी असे आवाहन केले जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.